तुम्ही mumbai गोवा महामार्गावरून प्रवास करत असला आणि तुम्हाला झकास झणझणीत मिसळ खाण्याची इच्छा होत असेल तर तुमच्यासाठी mangaon येथे रेल्वे स्टेशनच्या बाजूला जोशी वडे यांच्या शेजारी पुण्यातील प्रसिद्ध असलेली ऑस्करवाडी मिसळ यांची नवीन शाखा सुरू झाली आहे. तुमच्या मनातील सर्व नाश्ता या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. त्याचबरोबर बसण्यासाठी उत्तम सोय, चांगली सर्व्हिस, स्वच्छ व सुंदर परिसर पाहायला या ठिकाणी भेटेल. सर्वात प्रसिद्ध असलेली ऑस्कर मिसळ, मटकी मिसळ, रस्सा मटकी, भेळ, मिसळ, भाकरी असे अनेक प्रकारचे पदार्थ उपलब्ध असणार आहेत. तर तुम्ही mumbai गोवा महामार्गावरून कोकणात जात असलात तर mangaonच्या रेल्वे स्टेशन येथे सुरू असलेल्या ऑस्करवाडी येथे जरूर भेट द्या.